2024 ची विधानसभा निवडणूक अनेक अर्थानं महत्वाची ठरली, कारण तीन तीन पक्षांनी मिळून तयार झालेल्या युती आघाडीत हा संघर्ष होता आणि अर्थातच तीन तीन पक्ष असल्यामुळे इच्छुक मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली. पण अनेक ठिकाणी विधान परिषदेचं आश्वासन देऊन ती थोपवण्यात आली. अखेर महायुतीला यश मिळालं, पण त्यानंतर विधान परिषदेची चर्चा व्हायला लागली होती आणि विधान परिषदेत नेमके कोणते चेहरे महायुती पाठवेल या संदर्भात अनेक तर्कवितर्कही सुरू झाले होते. आता जी महाराष्ट्राची विधान परिषद पोटनिवडणूक होणार आहे ती 5 जागेसाठी होणार आहे आणि यापैकी 3 जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाकडून देण्यात येत आहेत आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं 3 नावं जाहीर केली आहेत. आता ती 3 नावं कोणती आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आणि भाजपने या 3 नावांनाच का संधी दिली, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. आता जे 3 नावं जाहीर झाले त्यातलं पहिलं नाव पुढे येतंय ते म्हणजे दादाराव केचे. केचे हे आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेले आहेत. खरं तर 2024 मध्ये स्टँडिंग आमदार असताना त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. म्हणजे आपण जर त्यांचा एकूण प्रवास पाहिला तर साधारणपणे 1983 पासून ते भारतीय जनता पक्षाचं काम करतायत. स्थानिक पातळीवरचं पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी त्यांचं मोठं योगदान दिलंय. पहिल्यांदा ते 2009 मध्ये आमदार झाले. त्यानंतर 2014 मध्ये त्यांचा पराभव झाला होता. पण 2014 मध्ये महायुतीचं सरकार असल्यानं मतदारसंघात त्यांचं वजन कमी झालेलं नव्हतं. अर्थात त्यांचं काम पाहून 2019 मध्ये त्यांना पुन्हा संधी देण्यात आली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी देखील झाले. अर्थात अनुभवी आणि जुना चेहरा असल्यानं 2024 मध्येही त्यांना संधी देण्यात येईल अशी सगळीकडे चर्चा होती. पण भारतीय जनता पक्षानं देवेंद्र फडणवीस यांचे PA राहिलेले सुमित वानखेडे यांना पक्षानं उमेदवारी दिली. अर्थात दादाराव केचे नाराज झाले होते, त्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला होता. त्यांची आर्वी मतदारसंघात चांगली पकड असल्यानं त्यांनी उमेदवारी मागे घेणं भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत गरजेचं होतं. देव आला तरी अपक्ष उमेदवारी मागे घेणार नाही अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पण दिल्लीतून सूत्र हलले आणि त्यांना माघार घ्यावी लागली. त्यानंतर त्यांनी आपल्या मनातली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. त्यामुळे आता विधान परिषदेवर त्यांना आमदारकी देण्याचं भारतीय जनता पक्षानं नियोजन केलेलं दिसतंय. त्यानंतरचं नाव म्हणजे sanjay kenekar. ते सध्या भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस असून भारतीय जनता पक्षाचा मराठवाड्यातला एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. 2024 विधानसभा निवडणुकीत त्यांना संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा होती, पण त्यांना ती संधी मिळाली नाही. 2021 मध्ये देखील त्यांना विधान परिषदेसाठी संधी देण्यात आली होती, पण तेव्हा ते आमदार होऊ शकले नव्हते.
त्याचं कारण म्हणजे काँग्रेसचे नेते शरद रणपिसे यांच्या निधनानंतर विधान परिषदेची जागा रिक्त होती आणि त्या जागेवर पोटनिवडणूक जाहीर करण्यात आल्यानंतर ही संधी sanjay kenekar यांना देण्यात आली. पण काँग्रेसची जागा असल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर विधान भवनात जाऊन अर्ज मागे घेतला होता. त्यानंतर इथं स्वर्गीय राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे आता 4 वर्षानंतर sanjay kenekar यांना पुन्हा एकदा पक्षाने संधी दिली असल्याचं दिसून येत आहे. यातलं तिसरं नाव म्हणजे sandip joshi. आता sandip joshi हे भारतीय जनता पक्षाचं नागपूर परिसरातलं महत्वाचं नाव आहे. त्यांनी 4 वेळा महापालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहिलंय. सोबतच ते नागपूर महानगरपालिकेचे महापौर देखील राहिलेले आहेत. त्यानंतर sandip joshi यांनी लघु उद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात प्रचाराची सगळी जबाबदारी sandip joshi यांच्यावर होती. अर्थात ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. sandip joshi यांना देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री कार्यालयाचे मानद सचिव बनवण्यात आले होते. sandip joshi नागपूरचे महापौर असताना महानगरपालिका आयुक्त तुकाराम मुंढे होते. यावेळी sandip joshi आणि तुकाराम मुंढे वाद चांगलाच रंगला होता असं बोलल्या जातं. विशेष म्हणजे नागपूर पदवीधर निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून त्यांना संधी देण्यात आली होती, पण काँग्रेसचे उमेदवार अभिजित वंजारी यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आली आहे असं बोलल्या जात आहे. जर महाविकास आघाडीने उमेदवार दिला तर 27 मार्चला विधान परिषदेसाठी मतदान होणार असून यात भाजपच्या 3, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 1 आणि शिवसेना shinde गटाच्या 1 उमेदवारासाठी ही निवडणूक पार पडणार असल्याचं दिसतंय. पण आता या 3 नेत्यांना संधी दिल्यामुळे भाजपच्या कोणत्या नेत्यावर अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं? त्यांची नावं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.